तुम्हाला माहिती आहे का की क्रोशिया आर्ट, ज्याला क्रॉशेट म्हटलं जातं, तर त्या त्याचा मानसशास्त्रीय पण खूप जास्त प्रभाव आहे. तर क्रोशिया आर्ट जे आहे, हे बघा मी दाखवते तुम्हाला, की अशा प्रकारची हे जे फुलं तयार केलेली आहे ती क्रोशे, त्याला क्रोशिया आर्ट म्हणतात. आणि ती जी आर्ट आहे ती अशा प्रकारच्या सुयांनी केली जाते. याला निडल म्हटलं जातं किंवा हुक म्हटलं जातं. आणि अशा प्रकारच्या वेगवेगळ्या प्रकारच्या कमी जास्त नंबरच्या सुया असतात आणि त्याच्याने ही क्रोशिया आर्ट केली जाते. तर याचे काही मानसशास्त्रीय प्रभाव पण आहेत की जसं चिंतेमध्ये किंवा ताणामध्ये घट होते, की खूप स्ट्रेस असेल, टेन्शन असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा कमी होतं. कारण सूक्ष्म टाके तयार करण्याची ही कला आहे आणि त्या टाके तयार करता करता नकारात्मक विचार जाऊन चिंता कमी होऊ शकते. नंतर आत्मविश्वास वाढू शकतो. आत्मसन्मान वाढवणारी ही एक कला आहे. यश आणि समाधान आपल्याला मिळतं आहे ही भावना तयार होते आणि मग मी हे सगळं करू शकते आहे अशी एक भावना तयार होते आणि त्याच्याने आत्मविश्वास वाढतो. शिवाय याच्याने एकाग्रता आणि स्मरणशक्ती सुद्धा वाढते. क्रोशा कामामध्ये जास्त लक्ष द्यावं लागतं किंवा नियोजन असायला लागतं, गणिती विचार सुद्धा याच्यामध्ये असतात, आवश्यक असतात आणि त्यामुळे मेंदूच्या कॉग्निटिव्ह फंक्शन जे असतात, म्हणजे एकाग्रता वाढवणं, स्मृती वाढवणं किंवा समस्या कशी सोडवायची आहे त्याची क्षमता वाढवणं, याला कॉग्निटिव्ह फंक्शन्स म्हणतात. तर त्याच्यामध्ये सुद्धा ह्या क्रोशिया कलेचा उपयोग होऊ शकतो. नंतर पुढचं आहे की भावनिक आणि म्हणजे भावनिक अध्यात अभिव्यक्तीचं हे एक माध्यम आहे की जी आपली आतल्या भावना आहेत त्या भावना आपल्याला व्यक्त करता येत नसतील किंवा त्या शब्दात मांडता येत नसतील तर क्रोशिया आर्ट च्या माध्यमातून आपण त्या भावना व्यक्त करू शकतो. रंग आहे, डिझाईन आहे, वेगवेगळे नमुने आहे, वेगवेगळे आर्टिकल्स आहेत. हे जे जेव्हा तुम्ही तयार करतात त्याच्यासाठी ह्या भावनिक गोष्टी असतात. त्याच्यामुळे ह्या भावना ज्या आहेत, आत दडलेल्या भावना ज्या आहेत त्या बाहेर काढण्यासाठीचं माध्यम म्हणून क्रोशिया आर्ट वापरली जाते. नंतर आहे की नैराश्यावर आणि एकटेपणावर मात करता येते आपल्याला. म्हणजे जर समजा खूप निराश वाटत असेल किंवा आपल्या आपण एकटेच घरात आहोत किंवा घरात खूप व्यक्ती आहेत पण आपल्याला तरी सुद्धा सगळेजण बिझी आहेत आणि आपल्याला एकटेपणाची भावना येते आहे, तर त्यावेळेला सुद्धा हा एक छंद म्हणून सुद्धा छान आहे आणि एकटेपणावर मात करण्यासाठी याचा उपयोग केला जातो. नंतर पुढचं आहे की संयम त्याच्याने येतो, कंट्रोल येतो त्याच्याने. नंतर त्याच्याने तुमच्यामध्ये माइंडफुलनेस येतो की तुम्हाला ह्या क्षणात जगण्याची जी कला आहे ती आत्मसात व्हायला मदत होते. तर अशा प्रकारच्या वेगवेगळ्या गोष्टी ह्या क्रो फक्त क्रोशिया आर्ट जे आहे त्याच्यातून साध्य होत असतात. तर ह्याच्यामध्ये मानसशास्त्रीय काही थेरी आहे किंवा थेरपी सुद्धा आहेत.
उदाहरणार्थ एक आहे आर्ट थेरपी, की आर्टच्या द्वारे आपल्या मानसिक भावन भावना ज्या आहे, मनातल्या भावना ज्या आहेत त्या आपण कलेच्या माध्यमातून बाहेर काढतो किंवा कलेच्या माध्यमातून आपण व्यक्त होतो. तर ती ती जी थेरपी आहे त्याला म्हणतात आर्ट थेरपी. त्याच्यामध्ये सुद्धा क्रोशियाचा खूप मोठा रोल आहे. नंतर आहे की कॉग्नेटिव्ह बिहेवियरल थेरी. म्हणजे कॉग्नेटिव्ह बिहेवियरल, आता जसं आपण म्हटलं की आपले जे विचार आहे, आपल्या ज्या भावना आहेत, त्याच्यातून काही कृती तयार होत असतात, आपल्याकडून काही कामं होत असतात, तर त्याला कॉग्नेटिव्ह बिहेवियर म्हणतात. त्याच्याने एकाग्रता वाढते. तर ते सुद्धा ह्या क्रोशिया आर्टने तयार होऊ शकतं. नंतरचं एक थेरी आहे that is called as a flow theory. तर फ्लो थेरी म्हणजे काय की पूर्णपणे मनाने आपण गुंतून जातो, म्हणजे आपल्याला वेळेचं सुद्धा भान राहत नाही. अशा प्रकारची जी काही गोष्ट आहे त्याच्यामध्ये जर आपण गुंतून राहिलो तर त्याला म्हणतो आपण की आपण फ्लो मध्ये आहोत. ही आहे फ्लो थेरपी. आणि ज्यामध्ये मन आणि चित्त ज्याला म्हणतो आपण गुंतलेलं आहे, म्हणजे मेंदू गुंतलेला आहे, तर त्याच्यामध्ये तुम्हाला वेळेचं भान राहत नाही आणि तुम्ही ह्या कलेमध्ये जास्त पारंगत होत राहतात आणि त्याच्यामध्ये जास्तीत जास्त वेळ देण्याचा प्रयत्न करतात आणि सुंदर कलाकृती तयार करतात. त्या फ्लोमध्ये तुम्ही राहतात. म्हणून ही फ्लो थेरपी थेरपी जी आहे ती सुद्धा त्याला अप्लाय होते. नंतर माइंडफुल थेरीबद्दल बोललोय आपण की भविष्याचा विचार नाहीये, भूतकाळाचा विचार नाहीये, वर्तमान काळामध्ये राहण्यासाठी आपण आता वेगवेगळ्या थेरी आणि थेरपी वापरत आहोत की मला आजूबाजूचे विचार नको, मला फक्त आत्ताच्या क्षणाचा आणि आत्ताचा जो वर्तमान काळ आहे त्याचा आनंद घेण्याची क्षमता माझ्यामध्ये तयार व्हावी. त्याच्यासाठी हे क्रोशिया जेव्हा तुम्ही असे सुईने तयार करतात, हे एकाग्रतेने सुईने तयार करतात असे धागा घेऊन, तर त्या त्यामध्ये मग ही जी थेरी आहे फ्लो थेरी म्हणा किंवा माइंडफुलनेस म्हणतात याला, ही जी मी आत्ता सांगितली त्याला म्हणतात माइंडफुलनेस थेरी. तर ती माइंडफुलनेस म्हणजे ज्या गोष्टीमध्ये तुमचं मन गुंतून राहतं आणि वेळेचं तुम्हाला भान राहत नाही, तर त्याच्यामुळे तुम्ही त्याच्यामध्ये गुंतून राहतात आणि वर्तमान काळात जगण्याची कला तुम्हाला आत्मसात होते. नंतर एक आहे की साय त्याला म्हणतात सायकोडायनॅमिक थेरी. सायकोडायनॅमिक थेरीमध्ये दडलेल्या भावना व्यक्त कर केल्या जातात. तर त्या दडलेल्या ज्या भावना आहेत, निराशा असेल तुमची तर तुमच्या हातून जी कलाकृती होते त्याच्यामध्ये डल कलर येतात किंवा फ्रेश, मग तुम्हाला ती कलाकृती झाल्यावर वाटतं अरे हा याचं कॉम्बिनेशन बरोबर झालेलं नाहीये, हे डल झालेलं आहे किंवा याच्यामध्ये कुठेतरी काहीतरी फिनिशिंग पार्ट नाहीये. तर ते कळल्यानंतर तुम्ही परत त्याच्या त्याचं जे आहे त्याचं चांगलं व्हर्जन तयार करण्याचा प्रयत्न करतात. याला म्हणतात सायकोडायनॅमिक थेरी, की त्याच्यामध्ये तुम्ही दडलेल्या भावना व्यक्त करतात. आणि मग नंतर पुढची जी थेरी आहे ती आहे ह्युमॅनिस्टिक थेरी. ह्युमॅनिस्टिक थेरीमध्ये लिहिलेलं आहे की प्रत्येक व्यक्तीमध्ये स्वतःचे काय म्हणूया, सर्वोत्तम रूप, म्हणजे प्रत्येक व्यक्तीमध्ये स्वतःचे सर्वोत्तम रूप घडवण्याची क्षमता असते. आपलं एक बेस्ट व्हर्जन, आपल्या प्रत्येक माणसाचं एक बेस्ट व्हर्जन तयार करण्याची क्षमता प्रत्येक व्यक्तीमध्ये असते आणि म्हणून तसं जे बेस्ट व्हर्जन आहे ते करण्यासाठी ही जी कला आहे क्रोशिया आर्ट ती खूप उपयोगी आहे. तर अशा प्रकारे जर समजा तुम्ही क्रोशिया करत असाल तर त्या क्रोशियामध्ये आणि शिवाय एक आहे की तुम्हाला सामाजिक भावना सुद्धा याच्यातून तयार होते. ती कशी, तर तुम्ही याच्यामध्ये जर क्रोशिया आर्टमध्ये वेगवेगळे आर्टिकल्स तयार करतात, जसे मी हे फुलं तयार केलेली आहे, तर तसे वेगवेगळे तुम्ही त्याचे रुमाल बनवतात किंवा वेगवेगळे खूप गोष्टी आहेत, तुम्हाला ते सोशल मीडियावर मिळून जातील सगळ्या गोष्टी किंवा नेटवर मिळून जातील त्या सगळ्या गोष्टी. तर ज्या वेळेला आपण गिफ्ट देण्यासाठी, वस्तू गिफ्ट देण्यासाठी त्या व्यक्तीसाठी जेव्हा आपण एखादी वस्तू बनवतो तर त्यावेळेला तेवढ्या वेळापर्यंत त्या व्यक्ती आपल्या डोक्यामध्ये असतात, आपल्या मेंदूमध्ये साठवून राहिलेल्या असतात आणि त्या व्यक्तीच्या स्मरण करून आपण तिच्यासाठी ही एखादी गोष्ट जेव्हा विणत राहतो त्यावेळेला तेवढा वेळ आपल्याला त्या व्यक्तीबद्दलची आपुलकीची भावना तयार होते. आणि ही खूप मोठी गोष्ट आहे, कारण एवढ्या धगाधकीच्या जीवनामध्ये आपल्याला खूप काळ एखादी व्यक्ती डोक्यामध्ये ठेवणं किंवा त्या व्यक्तीमध्ये आपुलकीची भावना निर्माण करणं हे कमी आढळतं. आणि त्याच्यामुळे ही जी कला आहे याच्यातून जेव्हा तुम्ही एखादी वस्तू साकारतात आणि त्या व्यक्तीला गिफ्ट करतात तर त्या व्यक्तीला पण तिने सुद्धा तिला समजायला पाहिजे की याच्यात तुम्ही एक एक टाक्यामागे त्या व्यक्तीचा विचार असतो, एकेका रंगामध्ये त्या व्यक्तीची आवड निवड, तिला आवश्यक असणाऱ्या गोष्टी आणि मला काय तुला समर्पित करायचं आहे, ती समर्पणाची संपूर्ण भावना सुद्धा या क्रोशिया आर्टमध्ये तुम्ही दाखवत असतात. तर अशा रीतीने आपल्याला ही क्रोशिया आर्ट जी आहे ती जपून ठेवायची आहे, जग जगवायची आहे. आणि म्हणून आपण आपल्या मुलांना सुद्धा स्क्रीन टाइम कमी करण्यासाठी ही कला शिकवा आणि ती जोपासा आणि त्याच्यामध्ये खूप जास्त प्रमाणात आपल्याला वाढ करता येईल. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ हे कमेंट करून सांगा. असा जर व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असतील तर लाईक करा, सबस्क्राईब करा आमच्या Satkarma चॅनलला. आणि तुम्हाला हे क्रोशिया येतं का आणि त्यामध्ये तुम्ही रमतात का किंवा तुमचे काही अनुभव असतील तर ते कमेंटमध्ये जरूर सांगा. धन्यवाद.